Hi friends, I welcome you to my YouTube channel. आजच्या या व्हिडिओच्याद्वारे आपण आज चोवीस डिसेंबर रोजी N M M S परीक्षेचा पेपर झालेला आहे. या पेपरमधील सामाजिक शास्त्रे विषयाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्याद्वारे अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर थर्टी सिक्स आहे पहिला प्रश्न. मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजचे रूपांतर कोणत्या विद्यापीठात झाले? आन्सर असेल बघा अलीगड मुस्लिम विद्यापीठ. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर थर्टी सेवन, भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ दादासाहेब फाळकेंनी इसवी सन एकोणीसशे तेरा साली रोवली. त्यानंतरचा प्रश्न बघा, आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? आन्सर असेल बघा लाला लजपतराय. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी पोर्तुगीजांच्या अंमलाखाली असलेला पर्याय लिहा. पर्याय क्रमांक तीन बघा दमन. त्यानंतर चित्रामध्ये दाखवलेली व्यक्ती खालीलपैकी कोणत्या घटनेशी जगप्रसिद्ध आहे? तर आन्सर असेल बघा जगप्रसिद्ध चित्रकार. नंतरचा प्रश्न, स्वातंत्र्य भारतात मराठवाड्याचा समावेश कोणत्या साली झाला? पर्याय क्रमांक चार एकोणीसशे अठ्ठेचाळीस. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला पर्याय लिहा. पर्याय क्रमांक फर्स्ट असेल बघा. त्यानंतर त्रेचाळीसावा प्रश्न, नेहरू अहवालाच्या प्रस्तावाशी संबंधित खाली पर्याय दिले आहेत, त्यात चुकीचा पर्याय क्रमांक लिहा. तर पर्याय क्रमांक दोन असेल बघा त्याचा आन्सर. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाच्या वेळी ब्रिटिश सरकारने लष्करी कायदा जारी केला? सोलापूरचा सत्याग्रह. त्यानंतर राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्यासाठी प्रखर चळवळ करण्याचा निर्णय कोणत्या योजनेनंतर घेतला? तर आन्सर असेल बघा क्रिप्स योजना. नंतरचा प्रश्न, बंगाल प्रांतातील जहालमतवादी विचारांचे मुखपत्र. तर आन्सर असेल बघा अमृत बझार पत्रिका. त्यानंतर शिवचरित्राची महती सांगणारे पुस्तक कोणी लिहिले? आन्सर असेल बघा पर्याय क्रमांक चार महात्मा फुले. कोणत्या किल्ल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी विशालगड असे नाव दिले? पर्याय क्रमांक चार खेळणा. त्यानंतर बघा श्री शिवभारत हे संस्कृतमधील शिवचरित्र कोणी लिहिले? आन्सर असेल बघा कवी परमानंद. पन्नासावा प्रश्न बघ पहा, पुण्यातील अनाथ बालिकाश्रमास भेट दिल्यास आपणास कोणत्या महान नेत्यांची आठवण होते? तर आन्सर असेल बघा धोंडो केशव कर्वे. त्यानंतर मध्यावधी निवडणुका म्हणजे पर्याय क्रमांक चार मुदत पूर्ण होण्याआधीच लोकसभा विसर्जित झाल्यास घेतल्या जाणाऱ्या निवडणुका. नंतरचा प्रश्न पहा, संविधान सभेच्या सूचनेनुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले.
नंतरचा प्रश्न पहा, लोकसभेच्या संदर्भातील विधाने खाली दिली आहेत, चुकीच्या विधानाचा पर्याय क्रमांक ओळखून लिहा. पर्याय क्रमांक तीन बघा, सदस्यांचा कार्यकाल सहा वर्षांचा असतो. त्यानंतर बघा चोपन्नावा प्रश्न, शासनाच्या प्रशासन यंत्रणेतील सनदी अधिकाऱ्यांची पदे खाली दिली आहेत, त्यामधील विसंगत पद पर्याय ओळखून लिहा. तर पर्याय क्रमांक दोन बघा, महापौर. पंचावन्नवा प्रश्न पहा, महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पाविषयीचे अधिवेशन मुंबई येथे होते. आता पहा या ठिकाणी भूगोल सुरू होत आहे. पृथ्वीच्या अंतरंगातील विविध थरामधील मूलद्रव्यांचा कमी घनतेकडून जास्त घनता असणाऱ्या मूलद्रव्य योग्य पर्याय निवडा बघा. तर पर्याय क्रमांक दोन असेल सिलिका, मॅग्नेशियम, निकेल, आयर्न. नंतरचा प्रश्न पहा, जमिनीकडून महासागर तळरचनेकडे जाताना कमी खोलीकडून जास्त खोलीकडील भूरचनेचा योग्य पर्याय निवडा. तर पर्याय क्रमांक चार असेल बघा. त्यानंतर पहा, सागर जलाचे पुनर्वितरण घडण्याची प्रक्रिया पूर्ण होण्यास किती वर्षाचा कालावधी लागतो? तर पाचशे वर्ष बघा, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी नियोजित शहराची अचूक जोडीचा पर्याय कोणता? पर्याय क्रमांक चार असेल बघा योग्य उत्तर. त्यानंतर पहा, महाराष्ट्र राज्यात राज्य सरकारने एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ स्थापन केलेले आहे. त्यानंतर पहा एकसष्टावा प्रश्न, खालीलपैकी लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांची अयोग्य जोडी ओळखा. पर्याय क्रमांक तीन असेल पहा. त्यानंतर बासष्टावा प्रश्न पहा, वाऱ्याच्या स्वरूपावरून खालीलपैकी कोणते वारे गटात बसत नाहीत? फॉन असेल बघा आन्सर. त्रेसष्टावा प्रश्न, छागोसचे पठार खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? हिंदी महासागर. त्यानंतर पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखा. तर चौथं विधान चुकीचं असेल बघा, प्रदेशाच्या विकासासाठी लोकसंख्या हा महत्त्वाचा घटक नाही. त्यानंतरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता घटक ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडत नाही? स्तरित खडक हे उत्तर असेल बघा. सहासष्टावा प्रश्न बघा, त्याचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, sixty six point six six percent. त्याच्यानंतर बघा सदुसष्टावं जे आहे त्या प्रश्नाचं उत्तर असेल बघा पर्याय क्रमांक दोन, गवताळ प्रदेश सुदान. त्याच्यानंतर बघा अडुसष्टावा जो काही प्रश्न आहे तर त्याचा आन्सर असेल बघा पर्याय क्रमांक तीन, शंभर टक्के आन्सर असेल बघा. त्याच्यानंतर पहा, उष्ण आणि शीत प्रवाह जेथे एकत्र येतात त्या भागात आढळून येणारा परिणाम कोणता? दाट धुके असेल त्याचा आन्सर. सत्तरावा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता शेतीचा प्रकार व्यापारी शेतीत येत नाही? तर पर्याय क्रमांक चार असेल पहा. Thanks for watching the video. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.